जयसिंगपूरमध्ये राजर्षी शाहू आघाडीचा दणदणीत शक्ती प्रदर्शन. शेवटच्या दिवशी शहरभर उमटले राजकीय वलय. सिद्धेश्वर मंदिरात आशीर्वादानंतर संजय पाटील यड्रावकर यांची भव्य मिरवणूक, विरोधकांमध्ये खळबळ. दैनिक Vruttveg वृत्तसंस्था, जयसिंगपूर. विजय पाटील. नगरपालिकेच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आज उत्साह, विविध रंग आणि राजकीय तापमानाने अक्षरशः तापला होता. राजर्षी शाहू आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर आणि सर्व उमेदवारांनी एकत्रितपणे केलेल्या विशाल शक्ती प्रदर्शनाने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात आशीर्वाद घेऊन काढलेल्या या भव्य रॅलीमुळे जयसिंगपूरच्या रस्त्यावर गर्दीचा प्रचंड ओघ उसळला. डुडुक्यांच्या आवाजात, घोषणांच्या तालात आणि समर्थकांच्या उत्साहपूर्ण उपस्थितीत संपूर्ण शहरात राजकीय वलय निर्माण झाले. या उत्साहामुळे विरोधी शिरोळ विकास आघाडी आणि जनसंघर्ष आघाडीत खळबळ उडाल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगताना दिसले. जयसिंगपूर नगरपालिकेच्या तेरा प्रभागात राजर्षी शाहू आघाडी आणि विरोधी आघाड्यांमध्ये तोडीस तोड लढत असल्याचे स्पष्ट चित्र समोर आहे. दोन्ही बाजूंनी दमदार उमेदवार उभे केल्याने मतदारांच्या मनातील कल कोणाकडे झुकणार याचा अंदाज बांधणे कठीण झाले आहे. या निवडणुकीकडे केवळ स्थानिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. राजर्षी शाहू आघाडीच्या पाठीशी विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे नेतृत्व तर दुसऱ्या बाजूस काँग्रेस, भाजप, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि विविध पक्षांचे संयुक्त बळ अशी चुरशीची सरळ सरळ लढत झाल्याने निकाल अधिकच रोचक बनला आहे. विरोधी आघाड्यांनी या निवडणुकीत तरुणांना अग्रक्रम देत नेपोटिझमला विरोध दर्शवणारा धाडसी निर्णय घेतल्याचेही मतदारांमध्ये कौतुक आहे. परंतु जयसिंगपूरची जनता कोणाला कौल देते आणि नगरपालिकेचे नेतृत्व कोणाकडे सोपवते याचा अंतिम निर्णय तीन डिसेंबर रोजी मतपेटीच देणार आहे.
अरे कोण वरनं येतोय, कोण खालनं येतोय, ईडी आहे, बीडी आहे, सीडी आहे, या सगळ्याला एकट्याला तोंड द्यायला हा राजेंद्र पाटील यड्रावकर हा समर्थ आहे.
दैनिक Vruttveg news नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
हा शामराव पाटील यड्रावकरांचं रक्त आहे आणि शामराव पाटलांचा वारसा घेऊन चालतोय.